भंडारा शहरातील वैशालीनगर बुद्धविहार खात रोड येथे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर पार पडला. विवेक जागर संस्था आणि शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा भंडाराच्या वतीने भंडारा शहरातील वैशालीनगर बुद्धविहार खात रोड येथे एकदिवसीय महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात मन, मनाचे आजार, देवधर्माच्या नावावर फसवणूक, संघटनेची पंचसूत्री याविषयी सखोल मार्गदर्शन सुशीला मुंडे, प्राचार्य मच्छिंद्रनाथ मुंडे यांनी केले. या शिबिरात 70 कार्यकर्त्यांनी पूर्ण दिवसभर सहभाग घेतला. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, कार्याध्यक्ष प्राध्यापक युवराज खोब्रागडे, नितेश बोरकर, लक्ष्मीचंद मल्लानी, कविता लोणारे, प्राध्यापक नरेश आंबिलकर, चंद्रशेखर भिवगडे, डॉक्टर चोपराम गडपायले, डॉक्टर नरहरी नागलवाडे, त्रिवेणी वासनिक, सुषमा बनसोड, डॉक्टर पांडुरंग कोडवते, कल्याण डोंगरे, विक्की आंबेडारे, सुदेश शेंडे, शंकर मेश्राम, खडसिंग पुन यांनी अथक परिश्रम घेतले.